नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सहाय्यक युनियन परभणीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काम बंद व आमरण उपोषण सुरू केले आहे. गजानन अप्पाराव गरुड, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यालय पिंगळी येथे कार्यरत असून ग्रामपंचायत यांनी नियमबाह्य ग्रामसभा घेऊन त्यांना कामावरून कमी करण्याचा ठराव घेतला आहे. त्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाला आहे. या प्रकरणाची सविस्तर चौकशी करून त्यांना न्याय द्यावा व ग्रामपंचायत यांनी बेकायदेशीर व राजकीय आकसामुळे घेतलेला बेकायदेशीर ठराव रद्द करण्यात यावा. तसेच दिनांक 23/8/2025 पर्यंत हा ठराव रद्द नाही केल्यास दिनांक 3/9/2025 रोजी पासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. परस्पर चौकशी करून मौजे पिंगळी तालुका जिल्हा परभणी येथील रोजगार सहाय्यक यांच्या विरोधात घेतलेला ठराव रद्द, सूचना न देता ठराव मंजूर करणाऱ्या संबंधितावर कारवाई करण्यात यावी. चौकशी व नियमबाह्य ग्रामसभा घेणाऱ्या संबंधितावर कारवाई करण्यात यावी. आलेल्या तक्रारीनुसार चौकशी करून योग्य अहवाल सादर करावा. नियमबाह्य ID password बंद केले असून तो यावेळी गजानन अप्पाराव गरुड, ग्राम रोजगार सहाय्यक पिंगळी तालुका परभणी, विलास सत्वधर जिल्हा अध्यक्ष परभणी, रामप्रसाद खुडे जिल्हा उपाध्यक्ष परभणी, नंदकुमार सोनटक्के तालुका अध्यक्ष परभणी, भास्करराव कोले तालुका अध्यक्ष पाथरी, सिद्धेश्वर मुरकुटे तालुका अध्यक्ष गंगाखेड, सुग्रीव वाघमारे तालुका सचिव परभणी यांच्या निवेदनावर सह्या आहेत.
पिंगळी तालुका परभणी येथील ग्रामरोजगार सहाय्यक गजानन गरुड यांच्यावर जो ग्रामपंचायतने अन्याय केलेला आहे, त्यांच्यावर कोणताही ठपका नसताना आणि इथल्या BDOनी कोणतीही शहानिशा करता त्यांच्या विरोधात ज्या तक्रारी आल्या त्या तक्रारीची त्यांची शहानिशा नाही केली, काही नाही केली आणि त्यांच्यावर ठपका ठेवलेला आहे आणि त्यांना कामावून कमी करण्यात आलेला आहे. तर आम्ही सर्व परभणी जिल्ह्यातील ग्रामरोजगार सहाय्यक आज 3 सप्टेंबरपासून गजानन गरुड हे उपोषणास बसलेत आणि आम्ही सर्वांनी काम बंद करून आंदोलन पुकारलेलं आहे. गजानन गरुड यांचं काम अगदी प्रामाणिक काम आहे. कोणतंही काम नियमानं करतात. तेथील ग्रामपंचायत त्यांच्या मनमानी कामानिमित्त त्यांना कोणतेही म्हणजे बेछूट आरोप, त्यांच्यावर कोणतेही आरोप करून त्यांना कामावर कमी करून ठराव घेतलेला आहे. त्याविरोधात गजानन गरुड हे उपोषणास बसले आणि जिल्ह्यातील सर्व ग्राम रोजगार सेवकांनी आज 3 सप्टेंबरपासून काम बंद आंदोलन केले. मस्टर काढायचे नाही, कोणाला जॉब कार्ड द्यायचे नाही, इतर जे रोजगार सेवकाचे कामे आहेत ते सर्व काम बंद केलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या जो अन्याय झालेला आहे हा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी येथील प्रशासनाने ते उपोषणास बसलेले आहेत. आता 2-3 तास झाले उपोषणस्थळी आणखी कोणी आलेलं नाही. त्या तुमच्या निमित्त मी प्रशासनाला सांगू इच्छितो की त्यांनी गजानन गरुड यांना न्याय द्यावा आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ते उपोषण सोडणार नाहीत आणि जिल्ह्यातील ग्रामरोजगार सहाय्यक सर्व काम बंद आंदोलन ठेवणार या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
गेल्या
त्या ग्रामपंचायतीनं चुकीचा म्हणजे ग्रामपंचायतची सभा घेतली, कारण त्या अगोदर बी यांनी निवेदनं प्रशासनाला दिलेली होती. आणि मला काय म्हणायचं, BDO साहेब आणि तिथले ग्रामपंचायत यामध्ये काय खलबत्त झालं, डायरेक्ट त्यांनी ग्रामसभा घेतली. यांच्यावर जे ठपके ठेवले यांना वेळच देऊ दिला ना की यांच्यावर जे ठपके ठेवले त्याबद्दल कसं असतं GRमध्ये आमच्या ग्रामरोजगार सहाय्यकाचा की जे ठपके ठेवलेत त्या ठपक्याची शहानिशा करण्यासाठी कमिटी नेमती, BDO विस्तार अधिकारी, ते काही नेमलेलं नाही, यांच्यावर डायरेक्ट ठपका ठेवून काढून टाकलं. ती चुकीची ग्रामसभा आहे आम्ही असं म्हणू शकतो.
पंचायत कार्यालय पिंगळी येथील ग्रामरोजगार सहाय्यक असून माझ्यावर ग्रामपंचायतने ज्या पद्धतीनं अन्याय केलेला आहे तो असा आहे की माझ्याकडे कुठल्याही पद्धतीच्या तक्रारी नसताना किंवा त्या तक्रारीसंबंधी मला कुठल्याही प्रशासनानं कधीही एखादं पत्रसुद्धा दिलं नाही आणि मनमानी तक्रारी सरपंचाने घेऊन किंवा त्या BDO साहेबांना मनमानी दोन BDO साहेबांनी दीपा बापट मॅडम आणि सुक्रे साहेब या दोघांनी बी वेगवेगळ्या पद्धतीच्या ग्रामसभा लावण्यासाठी त्याने वेगवेगळे पत्र काढून ग्रामसभा लावण्याचे षडयंत्र रचले आणि त्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचा दोषी नसताना माझ्यावर विनाकारण ग्रामसभा लावून ग्रामसभेने मला कमी करण्याचा ठराव घेतला. तिथे मला बोलण्याचीही संधी दिली नाही आणि त्याबद्दल मी प्रशासनाला म्हणलं मला बोलण्याची जे संधी माझ्यावर जे आरोप केले ते सिद्ध करून दाखवा, जर असतील तर मी सरळ सरळ राजीनामा देण्यास तयार आहे, परंतु विनाकारण चुकीच्या पद्धतीने मला कमी करण्यात येऊ नये हे असं मी वारंवार प्रशासनाला सांगितलेलं आहे, पण प्रशासन हे आडमुठकी धोरण करून मला हे न्याय देत नाही.
गेल्या ग्रामसभेला आपणही उपस्थित होतात आणि तिथं आमची मीडियाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा आलो होतो.
तर
एकंदरीत त्या सभेमध्ये ठरलं की ग्रामसेवकाला तिथं काम करत नाहीत, काय नाहीत आणि त्यांना जनतेचे कामं करत नाहीत म्हणून असा आरोप झाला होता.
त्यावेळेस तुम्ही बी होतात, मी पण होतो त्यावेळेस, पण त्यांनी मला हे जे लोकांच्या तक्रारी होता अहवाल जर BDO साहेबांना दिला तर त्या BDO साहेबांना अहवाल दिला तर त्या तक्रारी मला दाखवणे अपेक्षित होतं. ग्रामपंचायतच्या त्या ग्रामस्थांना सुद्धा तक्रारी दाखवणं अपेक्षित होतं. जर अहवालच दिलाय ना मग तक्रारी दाखवायला तुम्हाला काय अडचण होती? जर तक्रारीवर मी काय निराकरण करायचं असं तुम्हाला उत्तर दिलं असतं. मला त्या ग्रामपंचायतमध्ये बोलू सुद्धा दिलं नाही. डायरेक्ट ते म्हणतात की आम्ही तुला बोलू देणार नाही. जर बोलू देणार नाही तर मला बोलण्यासाठी त्यांनी पत्र कशाला दिलं? पत्र दिलं असेल तर मला माझं म्हणणं तर मांडू द्यायचं असतं ना. नंतर जर माझं जर त्याच्यामध्ये जर मी जर न उत्तर जर न देणे असमर्थ असेल तर त्यांनी काढून टाका, काही अडचण नाही. पण मला माझ्या स्वतःचं बाबासाहेबांना जे अधिकार दिले त्या कुठल्याही अधिकाराचा वापर त्यांनी केलेला नाही, मलाही करू दिला नाही. डायरेक्ट तुम्ही पाहिलं की मला त्या तिथून काढून देण्यात आलं, त्यांनी बोलू दिलं नाही, अंगावर धावून येण्याचा प्रकार झाला आहे. आणि तुम्ही ज्या बातम्या दाखवल्या ते पूर्णतः व्हिडिओ रेकॉर्ड आजही दाखवा, आम्ही त्याला मान्यता देऊ. पण तुम्ही पण जे दाखवलेलं जे काही प्रशासनानं किंवा त्या सरपंचानं त्या ग्रामसभेनं जे काही दाखवलेलं व्हिडिओ फुटेज आहे ते अर्धवट आणि अपूर्ण आहे, त्यावर पण आमचा आक्षेप आहे.
म्हणजे हेतू पुरस्पर तुमच्यावर अन्याय झाला असं तुमचं म्हणणं?
100%.
ठीक. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.